नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्वात प्रथम तुम्हाला येणाऱ्या मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि छान असे राहा. तर आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर यावर्षी मकर संक्रांत ही कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच संक्रांती काळात कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करणं टाळायचीत म्हणजे वर्ज्य करायची आहेत, संक्रांतीचे वाहन काय आहे, शस्त्र, वय, नाव, दान काय करावे आणि या काळात संक्रांतीच्या काळात अजून कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या जातात, या सर्व गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र नक्की विसरू नका. आणि चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. बघा, आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांती या सणाला खूप महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलत असतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करत असतो हा योग खूप शुभ मानला जातो. म्हणजेच मकर संक्रांती असंही म्हटलं जातं. म्हणजे जेव्हा इतर वेळेत किंवा इतर महिन्यात जसं सूर्य प्रत्येक राशीत प्रवेश करतो, पण जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा आपण या शुभ योगाला काय म्हणत असतो तर मकर संक्रांती असं म्हणत असतो. म्हणजेच सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो त्यालाच आपण मकर संक्रांत असं म्हटलं जातं. आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने उत्साहाने साजरा करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि उत्तरायणाचा काळ हा अधिक शुभ मानला जातो. त्यामुळे मकर संक्रांत अगदी विशेष मानली जाते. जेव्हा इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली त्यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे कोणता तर मकर संक्रांती. आणि आपलं मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरीसुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिनेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. मराठी महिन्याप्रमाणे मकर संक्रांती दरवर्षी 10व्या महिन्यात म्हणजेच पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यात मकर संक्रांती दरवर्षी जानेवारी महिन्यातच येत असते. आणि या सणाचं एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण शक्यतो 14 किंवा 15 जानेवारीलाच येत असतो. या व्यतिरिक्त तो इतर कोणत्याही तारखेला येत नाही.
म्हणजे 14 किंवा 15 जानेवारीलाच मकर संक्रांतीचा सण काय केला जातो तर साजरा केला जातो. त्यातल्या त्यात 13 किंवा 15 जानेवारीला संक्रांत येणं असं क्वचितच घडतं, मात्र नेहमी 14 जानेवारीलाच आपण मकर संक्रांत हा सण साजरा करत असतो. यंदा मकर संक्रांतीचा जो काही पुण्यकाळ आहे तर तो शके 1947 पौष कृष्ण 11 बुधवार 14 जानेवारी 2026 दुपारी ठीक 3 वाजून 6 मिनिटांनी पासून सूर्य जो आहे तो त्याच्या मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ तुम्हाला सांगते. तर बघा, संक्रांतीचा पुण्यकाळ हा 3 वाजून 6 मिनिटापासून ते सूर्यास्तपर्यंत म्हणजेच 6 वाजून 20 मिनिटापर्यंत असणार आहे आणि 3 वाजून 6 मिनिटे ते 6 वाजून 20 मिनिटापर्यंत पुण्यकाळ माणसाला पुण्यकाळ मानला जातो. याच कालावधीमध्ये तुम्ही दान धर्म करू शकता. संक्रांत ही दुसऱ्या दिवशी दुसरी तिसरी कोणी नसून ती एक देवीचं रूप आहे आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या वस्तू मात्र आपल्याला वर्ज्य करायच्या असतात, म्हणजे त्या आपल्याला वापरायच्या नसतात. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर आहे होत असल्याने वाहन हे वाघ असून त्याचे उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे आणि केशराचा टिळा लावलेला आहे आणि ती वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता तिने जाईचे फूल घेतलेले आहे, पायस भक्षण करीत आहे आणि जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केलेली आहे. वार, नाव व नक्षत्र मंदाकिनी असून ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेत ती पाहत आहे. तर बघा, आता संक्रांतीचे फळ काय आहे ते पाहूया. तर संक्रांतीने ज्या वस्तू आपण परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू ह्या महाग होत असतात आणि संक्रांत जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. आणि संक्रांतीच्या काळामध्ये दानधर्माला खूप महत्त्व आहे, विशेष असं महत्त्व आहे. तर पर्व काळामध्ये दान, नवीन भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोनेभूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी तुम्ही यथाशक्ती दान करू शकतात. तर तसेच संक्रांतीच्या दिवशी कोरडा जो शिधा असतो तो तुम्ही ब्राह्मणाला दान म्हणून सुद्धा देऊ शकतात किंवा गरजूला दान करायचं असेल तेही तुम्ही देऊ शकतात. नक्कीच संकल्प करावा, देवासमोर बसावं, आपल्या उजव्या हातात पाणी घ्यावं, हळदी कुंकू अक्षदा फुलं ठेवावे आणि तुमचं नाव गोत्र तुम्ही बोलावं आणि संक्रांतीच्या निमित्ते अवधूत संक्रांतीच्या निमित्ताचं औचित्य साधून मी माझ्याकडनं जे काही तुम्ही पदार्थ किंवा पदार्थ आहेत ते मी तुम्ही दान करताय असा संकल्प करावा आणि ते तुम्ही दान एखाद्या गरजूला म्हणजे गरजू व्यक्तीला करू शकतात. आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते ती असते किंक्रांत. तर किंक्रांत हा सण यावर्षी म्हणजे 2026मध्ये 15 जानेवारीला आलेला आहे. संक्रांतीने म्हणजे संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत नावाच्या राक्षसाला हे ठार मारले होते आणि त्याच्या जाचातून हे प्रजेला मुक्त केले होते, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून आपण ओळखला जातो. पंचांगणात हा दिवस करिदिन म्हणून दाखवलेला आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान करतात त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात हे देत असतो. म्हणून तुम्ही यथाशक्तीनुसार कोणतेही दान करू शकता. रक्तदान म्हणा, वस्त्रदान म्हणा, अन्नदान म्हणा, विद्यादान म्हणा, श्रमदान म्हणा, नेत्रदान म्हणा, यथाशक्ती तुम्हाला जी वस्तू दान करायची आहे ते तुम्ही दान करू शकतात. त्याचबरोबर आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जे सुगडं पूजतो, काही जण याला बोळकीसुद्धा म्हणतात, तर काही जण याला खण म्हणतात, काही जण याला सुगडं म्हणतात. जशी तुमच्या भागामध्ये पद्धत आहे त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही त्याला म्हणू शकता.
जे तुम्ही सुगडं पूजा करतो ते सुद्धा एक प्रकारचं दानच आहे. त्यामुळे तुम्ही संक्रांती काळामध्ये कधीही दानधर्म हे करू शकता.
मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण सूर्याला जल अर्पण करायचं असतं. म्हणजेच काय तर सूर्याला अर्घ द्यायचं असतं. आता शक्य असेल तर तुम्ही तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं हळद, कुंकू, तीळ आणि आपल्याला लाल फूल टाकायचं आहे आणि हे पाणी आपण सूर्याला अर्पण करायचं आहे. म्हणजेच काय तर सूर्याला जल द्यायचं आहे. असताना ओम सूर्याय नमः, जेव्हा आपण सूर्याला पाणी अर्पण करत असतो तेव्हा कोणता मंत्र म्हणायचा आहे तर ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला सूर्याला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची विशेष अशी पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, उत्तम तेजाची प्राप्ती होते, आपले आरोग्य चांगले राहते आणि आपण निरोगी राहत असतो. सूर्यापासून मिळणारे लाभ देखील अनेक आहेत. आपल्याला जे काही ड जीवनसत्व मिळते किंवा व्हिटॅमिन डी जे मिळतं ते आपल्याला फक्त फक्त आणि फक्त सूर्यप्रकाशातूनच मिळत असतं. तसेच आपण जरी सूर्याला नमस्कार केला दररोज जर आपल्याला चांगल्या आरोग्याची आणि निरोगी आरोग्याची देखील प्राप्ती होऊ शकते. त्यामुळे तुम्ही शक्य असेल तर दररोज सूर्याला नमस्कार करा, सूर्याचा मंत्र म्हणा, त्याचे मात्र तुम्हाला नक्कीच फायदे होतील. तसेच या दिवशी पवित्र नद्यामध्ये देखील स्नान केलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एखाद्या पवित्र नद्यामध्ये जाऊन किंवा देवदर्शनासाठी जाणं शक्य असेल तर तुम्ही तेथे जाऊन स्नान करू शकता. जर ज्यांना शक्य नसेल तर त्यांनी काय करायचं, पाण्यामध्ये थोडंसं तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान केलं तरीही म्हणजे आंघोळ केलं तरीही चालतं. या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. त्यामुळे तुम्हाला जाणं शक्य असेल तर तुम्ही घराच्या आसपास जर छोटी नदी असेल तर म्हणजे जेथे तीर्थस्थान आहे तिथे जाऊन तुम्ही स्नान करू शकता. बघा, आता आपण पाहूया की संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला कोणती कामं वर्ज्य करायची आहेत. म्हणजे संक्रांतीच्या काळात आपल्याला कठोर बोलणं टाळायचं आहे, म्हणजेच काय तर घरात वादविवाद करायचे नाहीत, कोणालाही अपशब्द बोलायचे नाहीत, शिव्या शाप द्यायच्या नाहीत. उलट सगळेजणांनी मिळून मिसळून हा सण एकदम आनंदाने साजरा करायचा आहे, कारण सणाचंच नाव आहे तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. बघा, सगळ्यांना तिळगुळ द्यायचा आहे आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणण्याची संधी आपल्याला केवळ या सणालाच मिळते बरं का. त्यामुळे आपण तिळगुळ देऊन हा सण एकदम आनंदाने आणि उत्साहाने काय करायचा आहे तर साजरा करायचा आहे. तीळ आणि गूळ हे उष्ण असल्याने या थंडीच्या दिवसामध्ये आपल्या शरीरात आवश्यक उष्णतेची गरज तिळगुळ पूर्ण करत असतो. याचं मुख्य कारण मकर संक्रांतीच्या तिळगुळ देण्याची परंपरा सुरू झाली असावी. बघा, त्याचबरोबर या संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला वृक्ष गवत तोडणे ही कामंसुद्धा टाळायची आहेत. कोणतंही झाड या म्हणजे झाड आपल्याला तोडायचं नाही किंवा आपल्याला कोणत्याही झाडाला हानी किंवा इजा करायची नाही. तसेच गाई म्हशीची धार काढणे हे सुद्धा वर्ज्य सांगितले आहे. त्यामुळे जे शेतकरी लोक असतील त्यांनी त्यांच्या घरी दूध दुभती देणारी जनावरं असतील त्यांना धारा काढायच्या नाहीत. आदल्या दिवशीच तुम्ही धारा काढू शकता आणि ज्यांना शक्यच नसेल त्यांनी दुसऱ्या दिवशी काढल्या तरीही चालतील, कारण सगळेच नियम पाळणे आपल्याला शक्य होत नाही एखाद्या वेळेस. त्यामुळे आपण हवं तेवढं जास्तीत जास्त पाळण्याचा प्रयत्न नक्की करा. त्याचबरोबर या दिवशी दात घासणे सुद्धा वर्जन सांगितलेले आहे, पण आता हल्लीच्या काळामध्ये ही गोष्ट शक्यतो कोणीच पाळणार नाही, त्यामुळे तुम्ही दात घासू शकतात. म्हणजेच काय तर दात घासले तरी आपण जे आता हल्ली बाजारामध्ये माउथवॉश मिळतात त्याने सुद्धा आपण आपले दात स्वच्छ करू शकतात. आणि ज्यांना शक्यच नाही त्यांनी त्या दिवशी नियम पाळला नाही तरीही चालेल. तसेच या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन देखील करायचे आहेत. तर अशा प्रकारे मी आता जी काही कामं सांगितली आहेत ती आपल्याला संक्रांतीच्या काळामध्ये वर्ज्य करायची आहेत. आता त्याचबरोबर मकर संक्रांतीचा अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे सुगडं पूजन. म्हणजेच या संक्रांतीच्या सणाला आपण सुगडं पूजन करण्यालाही खूप महत्त्व आहे. सुगडं म्हणतात किंवा त्याला बोळकी म्हणतात किंवा काही ठिकाणी खणसुद्धा म्हणतात. तर अशी घरातल्या प्रत्येक सुवासिनींनी 5 सुगडं म्हणजेच एक खण असं पूजायचं असतं. म्हणजेच घरातल्या एका सुवासिनी स्त्रीसाठी 5 सुगडं असतात. तुमच्या घरामध्ये जेवढ्या सुवासिनी स्त्री असतात त्यांच्या प्रत्येकी 5-5 सुगडं आपल्याला पूजायची आहेत. त्या सुगड्यामध्ये ओवसा भरून त्याची पूजा केली जाते. आता मकर संक्रांत हा भारतातील असाच एक शेती संबंधित सण आहे. त्यामुळे या दिवसामध्ये शेतामध्ये जी पिकं आलेली असतात ती आपल्याला या सुगड्यामध्ये भरायची असतात. आता यामध्ये तुम्ही गव्हाच्या लोंब्या, ज्वारीचं कणीस, हरभऱ्याचे घाटे, घेवडा, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, बोर, पेरूचे तुकडे, तीळ आणि गूळ हे सर्व पदार्थ, तसेच तुम्ही तांदूळ आणि जे आपलं सुवासिनीचं मेन जो असतं तो म्हणजे हळदी कुंकू यामध्ये भरलं जातं अशा आणि त्याची पूजा केली जाते. हे सर्व साहित्य त्या दिवसामध्ये विपुल प्रमाणात उपलब्ध असल्यामुळे त्यांचा वाणामध्ये समावेश केलेला आहे. तर असा सगळा ओवसा सुगड्यामध्ये भरून त्याची पूजा केल्यानंतर हा सगळा ओवसा एखाद्या नवीन कपड्याने झाकून ठेवला जातो आणि मग जेव्हा महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात किंवा दुसऱ्या दिवशी जेव्हा महिला आपल्या घरी हळदी कुंकवासाठी जेव्हा आपण दुसऱ्या दिवशी महिलांना आपल्या घरी हळदी कुंकवासाठी बोलवतात त्यांना एक एक सुगडं वाण म्हणून दिलं जातं किंवा मग कोणी दिलं जातं. जो ओवसा आहे हा ओवसा त्यांच्या ओटीमध्ये घातला जातो आणि त्यालाच आपण खरं वाण असं म्हणतात. पण सर्व वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकींना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सवाष्ण स्त्रिया या दिवशी हे वाण देण्याकरता खूप गर्दी करतात. मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच उत्साही आणि आनंदी आहे, कारण या दिवशी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम कधीही करू शकता, ज्यामध्ये महिला एकमेकींना हळदी कुंकू लावतात, एकमेकींना वाण देतात, तिळगुळ देतात, तिळगुळ घ्या गोडगोड बोला असं म्हणतात. जर काही जण वेगवेगळ्या भेटवस्तू पण देतात. तर तुम्हाला हा कार्यक्रम 14 जानेवारीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू करू शकतात. संक्रांतीचा आदला दिवस महाराष्ट्रात भोगी या नावाने साजरा करतात. या हवामानात उपलब्ध असलेल्या सर्व शेंगा, भाज्या, फळभाज्या आणि तिळाचा कूट घालून केलेली मिश्र भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी आणि मुगाची खिचडी असे पदार्थ या दिवशी आवर्जून केले जातात. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी, तिळगुळाचे विशेष महत्त्व असते, कारण संक्रांत येते हिवाळ्यात, त्यावेळी थंडीचे प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे आपल्याला शरीराचं तापमान गरम राहील असे उष्ण गुणधर्माचे पदार्थ आपण करून खातो. त्यामुळे तिळगुळ हे उष्णता देणारे पदार्थ आहेत, त्यामुळे हिवाळ्यात जेवणात त्याचा समावेश आवर्जून केला जातो. बाजरीच्या भाकरीमध्ये सुद्धा तिळाचा गुणधर्म खूप जास्त आहे, त्यामुळेच भोगीच्या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी खाल्ली जात असावी. तसेच या दिवसात फळं आणि भाज्या, ताज्या भाज्या रसरशीत असतात, त्यांचीही वापर तुम्ही करू शकतात. भोगीची भाजी करतात. नवीन हंगामात आलेल्या सर्व फळभाज्या, पालेभाज्या आपल्या पोटामध्ये जावा यामागचाच हा हेतू असतो.
तसेच आपल्याला माहिती आहे की संक्रांतीला जो काळा रंग असतो तो घालणं अतिशय शुभ मानलं जातं. जेव्हा संक्रांतीचा सण असतो त्या दिवशी थंडी खूप जास्त प्रमाणात असते. आपण जर काळे कपडे घातले तर आपलं शरीर थोडं उबदार राहतं, म्हणजे थोडक्यात थंडीपासून आपलं संरक्षण होत असतं. कारण काळा रंग हा सूर्यापासून मिळणारी उष्णता शोषून घेतो आणि आपले शरीर उबदार ठेवत असतो. त्यामुळे आपण या दिवशी काळे कपडे घालणं चांगलं आहे किंवा शुभ मानलं जातं. फक्त लक्षात ठेवा, प्रत्येक वर्षी संक्रांती देवी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि ज्या रंगाचे वस्त्र संक्रांती देवीने परिधान केलेले असते तो मात्र रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. तर यावर्षी पिवळ्या रंगावर ही संक्रांत आलेली आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत. संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेली आहेत, त्यामुळे आपल्याला पिवळ्या शेडचा कोणताही ड्रेस, कोणतीही साडी किंवा पिवळ्या रंगाचा गजरा वगैरे आपल्याला घालायचा नाही. तर जो पिवळा रंग आहे तो पूर्णपणे आपल्याला वर्ज्य करायचा आहे. हा भारतीय सण सौर कालगणनेशी संबंधित आहे. अतिशय महत्त्वाचा असा सण असून शेतीशी सुद्धा संबंधित आहे. मकर संक्रांतीपासून हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्रही लहान होत जाते. मकर संक्रांतीच्या सणाला नववधूने जे हलव्याचे दागिने असतात ते हलव्याचे दागिने घालून जावं. तसेच त्यांना याला तिळगुळ आणि आहेर देण्याची पद्धत महाराष्ट्रात आहे. म्हणजे जर तुमच्या मुलीची जर लग्न झाली असतील आणि तिची जर पहिली संक्रांत असेल तर तिच्यासाठी माहेरून ओवसा पाठवला जातो. त्यामध्ये साडी किंवा सर्व शृंगाराचे साहित्य, तिळगुळाचे लाडू असे पदार्थ किंवा साहित्य तुम्ही पाठवू शकतात. किंवा तुमच्या घरामध्ये जर नवीन सून आली असेल तर तिच्यासाठी तुम्ही तिळवा करू शकता. तिळाचे तिला हलव्याचे दागिने घालू शकतात. सर्वांना हळदी कुंकवासाठी बोलू शकता. तुमच्या मुलींची किंवा सुनेची जर पहिली संक्रांत असेल तर हळदी कुंकवासाठी आलेल्या स्त्रियांना हळदी कुंकवाची डब्बी किंवा हळदी कुंकवाच्या ज्या छोट्या डब्बे असतात किंवा पाकिट असतात तर ही हळदी कुंकवाची भेट आपण द्यायची असते, वाण म्हणून किंवा भेटवस्तू म्हणून ही. तसेच संक्रांतीच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. किंक्रांतीला आपल्या घरामध्ये जी काही लहान मुलं असतात 5 वर्षापर्यंत त्यांना बोरनान घातलं जातं. या दिवशी लहान मुलांनाही काळ्या रंगाचे कपडे घालून, हलव्याचे दागिने घालून चुरमुरे, बोरे, हरभरे, ऊसाचे तुकडे, गाजर, त्याचबरोबर छोट्या गोळ्या, छोटी बिस्किटे हे सर्व त्यांच्या डोक्यावरती ओततात. तसेच या मिश्रणामध्ये लहान मुलांची आवडती चॉकलेट्सही घालतात. याला आपण बोरनान किंवा लूट असेही म्हणतो. बालकांच्या वयांच्या 5व्या वर्षापर्यंत आपण बोरनान केलं जातो. अशा प्रकारे बोरनान तुम्ही किंक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकतात आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुद्धा तुम्ही संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकतात.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या सणाविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. असेच नवनवीन आणि छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी तुमची मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.